हॅलो, समृद्धी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण समृद्धी किचनमध्ये बनवणार आहे गावरान भरलं वांग, तेही एकदम सोप्या पद्धतीने. तर मग चला, रेसिपी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी हे पहा गावरान काटेरी वांगी घेतलेले आहेत. तर आता आपण हे वांगी जे आहेत ते मी चिरून घेणार आहे. तर हे पहा अशा पद्धतीने मी हे चिरून घेतलेले आहेत. त्याच्या 6 कापी केलेल्या आहेत, जेणेकरून आपला वांग आहे ते आतून पण स्वच्छ दिसेल. देठी कट केलेला आहे. तर चला आता सुरुवात करूया. कढई ठेवली होती गॅसवर, तर मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि आपल्याला तेल जास्त वापरायचं नाही किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. मी कमी तेलामध्येच टेस्टी भाजी करणार आहे. तर चला मग एकदम थोड्याशा तेलामध्ये मी हे खोबरं जे आहे ते भाजून घेणार आहे. तर त्यातच मी एक छोटा चमचा धने घेतलेला आहे, अख्खे धने वापरलेले आहेत. आणि एक छोटी अर्धी वाटी आहे तीळ घेतलेले आहेत. आता आपण हे खोबरं, तीळ आणि धने जे आहेत छानसे भाजले आहेत. तर चला आता आपण काढून घेणार आहोत. तर चला आता एक मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे साहित्य घेणार आहोत आणि त्याबरोबरच आपण अजून साहित्य म्हणजे लसूण घेतलेला आहे. मी लसूण 10 ते 12 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 ठेवलेल्या आहेत शिल्लक. आणि एक छोटा चमचा मी जिरे घेतलेला आहे, त्यातून सुद्धा थोडेसे ठेवलेले आहेत. आणि 5 ते 6 अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. आता आपण घेणार आहे ते म्हणजे कोथिंबीर घेतलेले आहे. कोथिंबीर घेतल्यानंतर त्यामध्ये एकदम गावरान ताजा कढीपत्ता घेतलेला आहे आणि एक मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. तर चला मग आता आपण याची पेस्ट बनवणार आहे. तर हे पहा अशा पद्धतीने मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर चला एका प्लेटमध्ये आपण ही पेस्ट जे आहे ते काढून घेणार आहोत. तर आता घेणार आहे ते म्हणजे शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. छोटा चमचा आहे, मी 4 चमचे कूट घेतलेला आहे. तर चला त्याच चमच्याने गावरान काळं तिखट घेतलेलं आहे. तिखट आपल्या आवडीनुसार घ्या. आणि आता मी जे घेणार आहे ते चवीनुसार मीठ, मी माझ्या चवीनुसार घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. तर चला आता हे छानसं मिक्स करून घेऊया. तर हे पहा अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहे, एक वांग घेणार आहोत. त्या वांग्यामध्ये आपण हे मसाला भरून घेणार आहे. एकदम खमंग असा मसाल्याचा वास येत आहे. वांग पण तितकंच टेस्टी होईल. तर चला ह्याच पद्धतीने आपण वांगी भरून घेणार आहोत. तर हे पहा मी पूर्ण वांगी भरून घेतलेला आहे आणि आपला थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे. काही हरकत नाही आहे, वांगी असतील तर वापरा, नसतील तेलामध्ये भाजूया. तर चला आता तेल घेणार आहोत आपण. तर आता तेल जे आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर चला आता त्यामध्ये आपण एक छोटा चमचा मी मोहरी घेतलेली आहे. मोहरी घेतल्यानंतर लगेच थोडंसं आपण जिरे घेतलेलं आहे.
आणि लगेच लसूण घ्यायचं आहे. आणि आता आपण कढीपत्ता घेणार आहोत आणि खडा मसाला मी घेतलेला आहे, एक 2 ते 4 लवंग, मिरी आणि शहाजिरे. तर चला आता ही मसाला आपला छानसा भाजलेला आहे. त्यामध्येच आता आपण फोडणीला लगेच हळद टाकणार आहे एक छोटा चमचा. तर चला आता आपण वांगी घेणार आहोत. वांगी घेतल्यानंतर ती वांगी मी छानसे मिक्स करून घेतलेली आहेत. तर आपण याच्यावर ताट झाकून ठेवणार आहे. तर हे पहा, मी तुम्हाला ताट झाकून ठेवलं होतं, तर मी तुम्हाला एक 4 ते 5 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवत आहे. तर वांगी जे आहे ते आपले छानसे एक साईडनं वापरलेले आहे. तर आपण अजून ही वांगी जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत छानसे तेलामध्ये, कारण दोन्ही बाजूने ही वांगी जे आहेत ते छानसे वापरले जातील किंवा शिजली जातील. तर चला आता आपण मिक्स केलेले आहे. तर आता ताट झाकून ठेवणार आहे. तर मी तुम्हाला अजून एक 5 ते 6 मिनिटांनी दाखवत आहे किंवा अधूनमधून चेक केलं तरी चालेल. तर हे पहा, वांग एकदम छानसं आपलं तयार झालेलं आहे. तर आपण जे शिल्लक मसाला राहिलेला आहे ते घेणार आहे. बरेच जणांना मसालाही खूप आवडतो किंवा लहान मुले जर घरात असतील तर त्यांनाही मसाला खाण्यासाठी खूप आवडतो. तर आपण ही मसाला पण थोडासा भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण अजून थोड्या वेळ ताट झाकून ठेवणार आहे. तर हे पहा, मी तुम्हाला दाखवते. जोपर्यंत आपला मसाला छानसा भाजला तेवढीच मी वाफ दिलेली आहे, जास्त नाही. तर हे मसाला वांग जे आहे ते एकदम साध्या सोप्या पद्धतीने तयार झालेलं आहे. तर चला मग आपण हे भरलं वांग जे आहे ते काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तर ही रेसिपी आहे ते एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर हे पहा, मसाला पण आपण थोडासा घेऊया. तर वांग बघून असं खाऊसं वाटत आहे ना. तर मग तुम्ही ही रेसिपी आणि व्हिडिओ पाहिला असेल तर मी बनवलेल्या पद्धतीने तुम्ही पण भरलं मसाला वांग बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसं झालेलं आहे. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आणि ही रेसिपी दोन्हीही आवडले असतील तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.